नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pratham Shigwan आणि तुम्ही भेटत आहात Pratham Shigwan चॅनलला. आणि हा पावसाचा पहिला ब्लॉग आहे आपला. तर आपण जाणार आहोत एका ठिकाणी, तो मी जाता जाता सांगेनच व्हिडिओमध्ये. आणि तोवर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि आपण पुढे जाणार आहोत ते मी दाखवीन. आणि आत्ता सह्याद्री म्हणा, kokan म्हणा, kokan इतका पावसात सुंदर आणि असा भारी दिसतो ना, ते मी दाखवीन तुम्हाला. कारण आपण तिथे गेलेलो आहोत उन्हाळी, तेव्हाचं वातावरण बघा जाऊन व्हिडिओमध्ये आणि आत्ताचं बघा. आता पुरी हिरवळ होणार आहे. आणि आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल मे महिन्याच्या, तर सुकलेला पुरा जंगल असणार आहे आणि हिरवं रान बघा कसला एक नंबर दिसणार आहे. तर बघ बघतच असाल तर जाऊया. पाऊस असल्यामुळे रेनकोट आणि शूज आणि चष्मा घालून आपण जाणार आहोत, कारण पाऊस असल्यामुळे खूप हालत बेकार होणार आहे जाताना. आणि बाईकवर आहेत प्लस. तर सिनेमॅटिक चेक करा पावसाचे आणि हिरवे रानाचे. तर चला निघूया.
Bye bye.
तर पहिल्याच डोंगर लागलेला आहे आणि तुम्ही बघू शकता डोंगर किती हिरवगार झालेला आहे. आणि पुरा झूम करून दाखवतो मी, पुरा हिरवा हिरवा वातावरण आहे. आम्ही जात आहोत आता बघा विसापूरला. आणि मी सांगत होतो तुम्हाला बाहेर जाताना सांगेन. आणि बघू शकता माझ्या पाठीमागे किती हिरवळ आहे ती. आणि माझा आवाज येतोय की नाही तुम्हाला काय माहीत नाही, मला तर माहिती नाही, पण थांबल्यावर बघूया. तर बघू शकता किती भारी वाटतंय ते. हिरवळ बघा किती भारी आहे. आणि अशा रम्य आणि सुंदर आणि शांतते ठिकाणी आपण फिरायला आपल्याला भेटतंय, हे खरं आपलं नशीब आहे. तुम्ही बघू शकता गाड्या. आणि थोडासा पाऊस थांबल्यामुळे मला व्हिडिओ पण करता येते. आणि पाऊस असला तरी काय हरकत नाही, कारण मी वॉटरप्रूफ केलेला आहे फोन पुरा. आणि बघू शकता पुरा हिरवं हिरवं रान पुरं. आणि हेच मे महिन्यात बघायला लागलात तर पुरा सुकलेला असेल. आणि इकडे इकडच्या साईडला लावणी चालू चालू झालेली आहे. आणि आपला पण शेत लावायचं आहे, ते मी व्हिडिओ टाकणार आहे, तो पण बघा. तर गाईज आपण ह्या रोडने वणवशीत गेलेलो आणि तेव्हाचा रोड हिरवा होता होता म्हणजे पावसातच आपण गेलेलो. आणि आत्ताच आपण बघा पुरं हिरवं रान आहे बघा.
आणि आता आपण विसापूरला जाणार आहोत, कारण विसापूरमध्ये आपल्याला बोलवलेले आहे असंच. तर पाठी पण बघू शकता किती भारी आहे रोड वाटतोय. इथे रील्स आणि मस्त शॉर्ट्स कसले एक नंबर होतील. पुऱ्या गाड्यांचं वातावरण. तर पावसातून गाडी चालवायची मजा ही खूपच असते, त्यामुळे मी गाडी चालवली आहे. तर एक नंबर पावसातून इतकी मजा येते गाडी चालवायला. हलकं हलकं पाऊस आणि मस्त हिरवंगार साईडने आणि आपली स्प्लेंडर, कारण मी स्प्लेंडर आणलेली आहे आज, कारण तुम्हाला सांगणार आहे का ते. पण गिअरची गाडी चालवायला पावसातून इतकी मजा वाटते आणि का एन्जॉय पण करत आहे फुल. तुम्ही पण पुरा व्हिडिओ बघत बसा, एन्जॉय करा. तर गिअरची गाडी चालवायला इतकी मजा येते, खरंच इतकी मजा येते. मी बघतोय ना रोडला, एक नंबर. आणि आपण जिथे जात आहोत तिथे पण एक नंबर, एक नंबर कौलारू घरं आहेत, साईडने हिरवं रान आहे. पाऊस नसला तिकडे तर खूप एन्जॉय करू आपण खूप. म्हणजे सगळे मी तुम्हाला अख्खा गाव दाखवीन त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला तसा. काही हे बघा, इकडच्या अर्ध्या लोकांच्या लावण्या झालेल्या आहेत, तिकडे कोपऱ्यात लावतायत लावतायत बघा अजून इकडे. काय आनंदाच्या भरात मी काही बोलून जातोय. आणि पाऊस पाऊस पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा गर्दी, एस टी थांबल्यावर काय गर्दी होते बापरे. इकडे तळा साचला आहे. गाईज पाऊस पडतोय गाईज, इतकी मजा येते ना पावसातून गाडीवर पाठी पाठी बसून फिरायला, एक नंबर मजा येते. आणि पावसाने पुरा भिजलोय पुरा फुल. म्हणजे येताना पावसातनं भिजतच येईन मी, कारण मला पावसात भिजायचं पण आहे आज, कारण आता दुसऱ्याच्या घरी जातोय, त्यामुळे पावसात भिजायला नको, नाहीतर तिथे हालत बेकार होईल. पण बघा मजा घ्या, मजा घ्या, पुरी मजा घ्या पावसातून. तुम्ही पण जा कुठेतरी फिरायला, पुरा एन्जॉय करा लाईफमध्ये. पुरा भिजले पुरा बघा. गाईस डोंगर बघा, डोंगर पुरा डोंगरावर आहे ना, डोंगर का दिसत नाही आहेत? पुरा धुका पकडलाय पावसामुळे, फुल धुका पकडलाय. कॅमेऱ्यात आपल्या दिसणार नाहीत. पाऊस इतका पडतोय, इतका पाऊस पडतोय बाप रे. कॅमेऱ्यात दिसतोय फुल. तुम्ही पुरा बघत असाल पावसाचं वातावरण किती भारी झालंय ते काळो. त्या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत, तर झाड पडलेलं आहे बघा, आणि पप्पा वडायचा प्रयत्न करतायत कारण ट्रॉफिक फुल आहे. झाड एवढा मोठा नाही आहे, सगळ्यांनी मिळून जर आपण खेचला तर काही होऊ शकतो. आणि पप्पा पण इथं खेचतायत आणि तिकडचे गाडीतच बसलेत, काय टेन्शन नाही. मशीन आणायला पाठवली आहे. आणि फुल पाऊस बघा, फुल पाऊस, फुल पाऊस आहे. काय करायचं ते कळत नाही.
तिकडनं रोड आहे ना पप्पा, ते मशीन आणतायत. चला आता आम-, आपण खूप वेळ थांबलेलो कारण ट्रॅफिक पण फुल झालेला आणि तिथले रहिवाशांना सांगितलेलं आहे, रहिवाशांना सांगितलेलं आहे. तर तिकडनं ते जवळ आहे त्यांचं घर, तिथं मशीन आहे, त्यांना ब-, थांबले. हा बघ काय म्हणतोय. आणि आपण आता ह्या साईडनी जात आहोत, तर बघू पटापट काय होतोय तो. मशीन पण आणलेली आहे, बघूया काय करतात. कोयती आहे आता वर कोयती आहे आणि फुल हे चालू आहे बघा पुरा. आणि ट्रॅफिक पुरा जाम झालेला आहे तिकडच्या साईडने पण. तर सगळे इथले रहिवासी आणि ह्या ट्रकातून आलेले जे कामगार होते त्यांनी पण मदत केलं नाही. तर बघूया. आणि वायर वायर नाही, वेल आहे ना ती, वेल आहे. पुरा काम चालू आहे बघा पुरा फास्ट. मी पण करणार होतो पण काय झालं, एकच कोयती आहे त्यामुळे बघूया. kokanात हा पाऊस पडल्यावर हा प्रॉब्लेम असतो, पुरा ट्रॅफिक जाम आहे, होऊ शकता. डोंगर बघा, डोंगर धुक्याने लपलेले आहेत डोंगर पुरे. पुरा रोड बघा, इतकं भारी वाटतंय ना हे बघा, पुरा डोंगर, पुरा समोरचा तो डोंगर बघा धुक्याने पुरा लपलाय. इतकं भारी वाटतं ना पावसात, इतका kokan भारी वाटतो ना, एक नंबर. हे बघा गुरं पण आहेत kokanात, हे बघण्यासारखं आहे, लय भारी मजा येते. मी पण kokanातलाच आहे त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे. मी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ केला आहे, त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला लगेच. तुम्हाला इकडनं दाखवतो किती भारी वाटतंय. हे बघा पुरा डोंगरची मजा, पावसातून इतका मजा येते ना. आणि नदीला पाणी बघू शकता, पुरी नदी भरले, वाहून जाते आणि मासे पण चढतील शेतामध्ये. ते, ते मासे पकडायला तर मजा येते, फुल मजा येते. हल बुलेटवाला येत आहे काय गाडी बघा, पुरं मजा बघा, फडफड फडफड बुलेटवाला पण येतोय पाटणं, बार मार. चला मस्करी करून आम्ही जिथे जायचे तिथे आलेलो आहोत. चला हा पुरा रोड बघा. Let's go. काय कानेर पुढे इकडे आता पुढे इकडे काहीच नव्हतं म्हणजे. आता बघा पुरे घरं आणि इतकं हिरवं हिरवं वातावरण होतं ना, प्लेन होतं पुरं, हे प्लेन होतं. हे आता दोन वर्षात काहीतरी झालेलं असणार आहे. आणि इकडे लावण्या झालेल्या आहेत पुऱ्या. ही शाळा आहे यांची. आणि इथं पण नदी आहे, नदीला पाणी आहे, एवढा नाही आहे पाणी. पुरं हे पुरं आहे ना प्लेन होतं, पुढे पुढे घर आहेत ते काही नव्हतं. इकडे मजा यायची ना, म्हणजे असं गावागावात फिरायला आहे ना मजा येते. आणि हा मी कुठे आले ते सांगतो, विसापूरला मम्मीच्या मामाकडे आलेलो आहे, बघू शकता. हा हे बघा एक नंबर आहे. आणि इकडे पण घरं आहेत कौलारू, पुरे माझ्या कातळ भाग आहे बघा, दगड आहेत पुरे पुरे. मजा इतकी मजा येते ना. लाईटींचं पण, लाईटीचं इथं मेन वायर पण आहे ते बघा पुरे. इकडे बघण्यासारखं खूप आहे, पण पाऊस नको आहे. पावसातून बाहेर पडायला येत म्हणजे घरातून एकदा रेनकोट बिनकोट काढला तर मूड नाही होत. पाऊस नको आहे, नाही तर दाखवण्यासारखं इकडे खूप काय काय आहे. हे पुरे मजा येत आहे. मला वाटतंय मी घरात जाईन तिथे आणि तिथले लोक बोलतील चला मासे पकडायला जाऊया, बघूया काय आहे ते. तर तिथे डायरेक्ट घरात गेल्यावरच भेटू. तिथे आम्ही आलेलो तिथे म्हणजे तिथे जाणार होतो तिथे आलेलो आहोत. आणि असंच फिरण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. बघा इथे जंगल आणि छोटीशी एक गल्ली आहे, तिथून आम्ही जात आहोत. मी जात आहे कुठे शेतावर, तिथे शेत आहे म्हणतात खाली, ते बघूया. हो भाई शेत शेत पुरा आहे, बघू शेत दाखवतो तुम्हाला. तेच भात काढत आहेत बघ, आव्हान म्हणजे आव्हान काढत आहेत ते बघा. म्हणजे आव्हान म्हणजे शेतामध्ये जे कचड रुजलेली असते ते काढतायत. आणि इकडे आव्हान लावून झालेलं आहे पुरा मस्त, पुरा पाऊस आलाय. आणि तिकडे देऊळ आहे बघा, डोंगर बघा, डोंगर पुरे. तर मी तर मी जास्त पुढे जाणार नाही कारण मी घालून आले शूज <laughs> आणि मी सँडल घातलेले, पण पाऊस असल्यामुळे सँडल घातलेले मी पण काढला कारण फोटो काढायचा होता, पण पावसामुळे काय फोटो काढून असं वाटत नाही. आणि त्या काकी सांगतायत पुढे रोड बंद आहे, तर बघूया जाऊन. मला नाही विश्वास कोणावर. इथे बघा आम्ही जिथे थांबलोय घरात तिथला वातावरण असं असं मला पाहिजे. आणि इथे घुबड आहेत, घुबड बसले बघू शकता. कसलं कसलं झालंय बघा वातावरण, एक नंबर. पावसाचं आल्यापासून पाऊस पडतोय पुरा. आम्ही इथे चुलीवरचं जेवण करायला आलेलो आहे, म्हणजे खायला आलेलो आहे. चिकन शिजतंय इथे, मांजर पावसातून भिजून आलाय तो एक आहे. आणि खास आम्ही मी ह्याच्यासाठी आलेलो. वडे पण झालेले आहेत आणि मी टेस्ट करण्यासाठी आलोय. बघूया. काहीच आपण घरात आलेलो आहोत आणि येता येता बघितलेलं मी पुऱ्या नद्या जेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत तेवढ्या नद्या पुऱ्या रोडच्या अशा बाहेर येऊन वाहत आहेत. आपण व्हिडिओ केली का नाही, खूप इतका बेकार पाऊस होता, डोळ्यांना पुरा पाणी लागत होता आणि गाडी मी चालवत होतो, त्यामुळे खूप बेकार. आणि हा आपण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल पुरा, त्याबद्दल धन्यवाद. आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भात लावणीची व्हिडिओ लवकरात लवकर पडेल आणि आता चालूच होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पडणार ती बघा आणि त्याला पण लाईक आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.